MPSC exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवर देत असतो. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडचे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन नोटिफिकेशन भेटून जातील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील महत्त्वाचे संत आणि त्या संतांचा जन्म कोठे झाला याविषयी माहिती घेणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, संत मुक्ताबाई यांचा जन्म कोठे झाला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे आपेगाव. संत मुक्ताबाई यांचा जन्म हा आपेगाव या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म कोठे झाला? तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म देखील आपेगाव या ठिकाणी झालेला आहे. स्पर्धा परीक्षांसाठी संत, त्यांचे जन्मठिकाण, त्याचबरोबर संत, त्यांचे समाधीस्थळ, त्याचबरोबर त्यांनी लिहिलेले ग्रंथ यावरती क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही हा पॉईंट केअरफुली लक्षात ठेवणे गरजेचं आहे. त्यानंतरचा थर्ड क्वेश्चन आहे, संत जनाबाई यांचा जन्म कोठे झाला? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे आळंदी, सेकंड ऑप्शन आहे देहू, थर्ड ऑप्शन आहे सासवड आणि फोर्थ ऑप्शन आहे गंगाखेड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे गंगाखेड. संत जनाबाई यांचा जन्म हा गंगाखेड या ठिकाणी झालेला आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याला जन्मस्थळ आणि समाधीस्थळ यामध्ये कन्फ्युजन होऊ शकते, त्यामुळे आपण एक चार्ट बनवून चार्टमध्ये एका साईडला जन्मस्थळ आणि एका ठिकाणी समाधीस्थळांची नावे लिहून आपल्याला हा चार्ट लक्षात ठेवायचा आहे. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने हा टॉपिक महत्त्वाचा आहे. संतांवरती खूप वेळा स्पर्धा परीक्षांमध्ये क्वेश्चन्स हे विचारले गेलेले आहेत. संत मुक्ताबाई आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म आपेगाव या ठिकाणी झालेला आधीच्या स्लाईडमध्ये आपण पाहिलेले आहे आणि संत जनाबाई यांचा जन्म हा गंगाखेड येथे झालेला आहे. त्यानंतरचा थर्ड क्वेश्चन आहे, संत तुकाराम महाराजांचा जन्म कोठे झाला? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे सासवड, सेकंड ऑप्शन आहे देहू, थर्ड ऑप्शन आहे आळंदी आणि फोर्थ ऑप्शन आहे गंगाखेड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे देहू. संत तुकाराम महाराजांचा जन्म हा देहू या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत सोपानदेव महाराजांचा जन्म कोठे झाला आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे आळंदी, सेकंड ऑप्शन आहे देहू, थर्ड ऑप्शन आहे आपेगाव आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे आपेगाव. संत सोपानदेव महाराजांचा जन्म आपेगाव या ठिकाणी झालेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा, संत मुक्ताबाईंचा आणि संत सोपानदेव महाराजांचा जन्म गाव हे आपेगाव आहे आणि संत तुकाराम महाराजांचा जन्म हा देहू या ठिकाणी झालेला आहे. संत जनाबाई यांचा जन्म गंगाखेड या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत निवृत्तीनाथांचे जन्मस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मेहुणा, सेकंड ऑप्शन आहे आपेगाव, थर्ड ऑप्शन आहे सासवड आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे आपेगाव. संत निवृत्तीनाथांचे जन्मस्थान हे आपेगाव आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत मुक्ताबाई आणि संत निवृत्तीनाथ, त्याचबरोबर संत सोपानदेव महाराजांचा जन्मस्थान हे आपेगाव आहे. संत तुकाराम महाराजांचे देहू आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत रामदास स्वामी यांचे जन्मस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मोझरी, सेकंड ऑप्शन आहे जांब, थर्ड ऑप्शन आहे आळंदी आणि फोर्थ ऑप्शन आहे देहू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे जांब. संत रामदास स्वामी यांचे जन्मस्थान हे जांब आहे. संत निवृत्तीनाथांचे जन्मस्थान हे आपेगाव आहे आणि संत रामदास स्वामींचे जन्मस्थान हे जांब आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत गाडगे महाराजांचे जन्मस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मोझरी, सेकंड ऑप्शन आहे शेंडगाव, थर्ड ऑप्शन आहे रिद्धपूर आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे शेंडगाव. संत गाडगे महाराजांचा जन्म हा शेंडगाव या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत गोविंद प्रभू महाराजांचे जन्मस्थान कोणते आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे रिद्धपूर, सेकंड ऑप्शन आहे अमरावती, थर्ड ऑप्शन आहे मोझरी आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे रिद्धपूर. संत गोविंद प्रभू महाराजांचे जन्मस्थान हे रिद्धपूर आहे. तर संत गाडगे महाराजांचे जन्मस्थान हे शेंडगाव आहे. तर संत गोविंद प्रभू महाराजांचा जन्म हा रिद्धपूर या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत विनोबा भावे यांचे जन्मस्थान कोणते आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे रिद्धपूर, सेकंड ऑप्शन आहे त्र्यंबकेश्वर, थर्ड ऑप्शन आहे पैठण आणि फोर्थ ऑप्शन आहे गागोदे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे गागोदे. विनोबा भावे यांचा जन्म हा गागोदे या ठिकाणी झालेला आहे. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने हा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत एकनाथ महाराजांचे जन्मस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पैठण, सेकंड ऑप्शन आहे दौलताबाद, थर्ड ऑप्शन आहे आळंदी आणि फोर्थ ऑप्शन आहे देहू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पैठण. संत एकनाथ महाराजांचे जन्मस्थान हे पैठण आहे. तर विनोबा भावे यांचे जन्मस्थळ हे गागोदे आहे. एकनाथ महाराजांचे जन्मस्थळ हे पैठण आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत मारुती महाराज यांचे जन्मस्थान कोणते आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पैठण, सेकंड ऑप्शन आहे दौलताबाद, थर्ड ऑप्शन आहे दस्तापूर आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे दस्तापूर. संत मारुती महाराजांचे जन्मस्थान हे दस्तापूर आहे. स्पर्धा परीक्षांसाठी हे पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत. आपल्याला संत, त्या संतांचे ग्रंथ, त्याचबरोबर त्या संतांनी कोणत्या भाषेमध्ये कोणता ग्रंथ लिहिला, त्याचबरोबर त्यांनी लिहिलेले अभंग, काव्यरचना, त्याचबरोबर त्यांनी लिहिलेले साहित्य, आपल्याला अभंगावरती देखील क्वेश्चन्स विचारले गेलेले असतात. आपल्याला अभंगाचे दोन कडवे देऊन हा अभंग किंवा ही काव्यरचना कोणत्या संतांची आहे हे देखील विचारले जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला हा देखील पॉईंट केअरफुली लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत तुकडोजी महाराजांचे जन्मस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे नांदेड, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे पुणे आणि फोर्थ ऑप्शन आहे यावली. तर या प्रश्नाचे उत्तर आहे यावली. संत तुकडोजी महाराजांचे जन्मस्थान हे यावली हे आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत नामदेव महाराज यांचे जन्मस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे नरसी, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे नांदेड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे नरसी. संत नामदेव यांचे जन्मस्थान हे नरसी आहे. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने देखील हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत. संत तुकडोजी महाराजांचे जन्मस्थान हे यावली आहे, तर संत नामदेव महाराजांचे जन्मस्थान हे नरसी आहे. त्यानंतरचे नेक्स्ट क्वेश्चन आहेत, संत सावता माळी यांचे जन्मस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे शिर्डी, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे अरण. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अरण. संत सावता माळी यांचे जन्मस्थान हे अरण हे आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न आहे, संत नरहरी सोनार यांचे जन्मस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पंढरपूर, सेकंड ऑप्शन आहे उदगीर, थर्ड ऑप्शन आहे आंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे नांदेड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पंढरपूर. संत नरहरी सोनार यांचे जन्मस्थळ हे पंढरपूर आहे. संत सावता माळी यांचे जन्मस्थळ हे अरण आहे, तर संत नरहरी सोनार महाराज यांचे जन्मस्थळ हे पंढरपूर आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत रोहिदास महाराज यांचे जन्मस्थळ कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे गोवर्धनपूर, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे आंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे शेगाव. तर या प्रश्नाचे उत्तर आहे गोवर्धनपूर. संत रोहिदास महाराज यांचे जन्मस्थळ हे गोविंदपूर हे आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत सेना महाराज यांचे जन्मस्थळ कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पंढरपूर, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे बांधवगड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बांधवगड. संत सेना महाराज यांचे जन्मस्थळ हे बांधवगड हे आहे. तर संत रोहिदास महाराज यांचे जन्मस्थळ हे गोवर्धनपूर हे आहे. त्यानंतरचे नेक्स्ट क्वेश्चन आहेत, संत चोखामेळा महाराज यांचे जन्मस्थळ कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मेहुणा राजा, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे पंढरपूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मेहुणा राजा. संत चोखामेळा महाराज यांचे जन्मस्थळ हे मेहुणा राजा हे आहे. 20वा प्रश्न आहे, संत कान्होपात्रा यांचे जन्मस्थळ कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे धुळे, सेकंड ऑप्शन आहे पंढरपूर, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे मंगळवेढा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मंगळवेढा. संत कान्होपात्रा यांचे जन्मस्थळ हे मंगळवेढा आहे. आणि लास्टचा क्वेश्चन आहे, संत दामाजी पंत यांचे जन्मस्थळ कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे धुळे, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे सोलापूर आणि फोर्थ ऑप्शन आहे मंगळवेढा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मंगळवेढा. जर तुम्हाला हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.